आटपाडी येथे आपल्या सर्वांचे लाडके नेते, बहुजन हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेब, ज्यांनी या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी, कष्टकरी, बहुजन समाजाला एक प्रस्थापितांच्या विरोधात लढण्याची ताकद व हिंमत ज्यांच्यामुळे आली आणि अशा या सर्व शेतकरी वर्गाला असेल, या अशा सर्व सर्वसामान्य लोकांना सोबत घेऊन काम करणारे लोकनेते, बहुजन हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावरती जयंत पाटील व त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या फोटोला त्यांचे गलिच्छ हात, जे भ्रष्टाचाराने बरबटलेले हात, असे आपल्या लोकनेत्याच्या फोटोला हात लागले, याच्या निषेधार्थ आज आपण सर्वजण आटपाडीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावरती प्रेम करणारे व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या फोटोला या ठिकाणी दुग्धाभिषेक आपण करणार आहोत. तर या ठिकाणी मी घोषणा देतोय, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा. पडळकर साहेब तुम आगे बढ़ो, पडळकर साहेब तुम आगे बढ़ो.
एक चंद, एक चंद.